श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1458व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध चतुर्दशी, सोमवार, दिनांक 22 एप्रिल 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 28/1/1991, बैठक क्रमांक 132 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी मुंबईला दिनांक 28/1/91 रोजी सत्संगाच्या बैठकीला प्रत्यक्ष हजर राहून दिलेल्या दिव्य संदेशाचे मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, निर्लजो गुरुसन्निधौ हो अशी एक कल्पना आहे की कोणी काहीही म्हणा, मला हेच करण्याची आवड आहे आणि हेच करण्यामध्ये मला अगदी जास्त आनंद वाटतो, असा जेव्हा विश्वास तुम्ही माझ्यावर व्यक्त कराल तेव्हा माझी दृष्टी तुमच्याकडे येणार हे नक्की खरं आहे. मी काही साहेब नाही की साहेबाला भेटलं की काम होतं अशी कल्पना तुम्ही करू नका. तुमच्या मनात जो भाव आल्याशिवाय, तुमचं तेवढं प्रेम दिसल्याशिवाय त्याचा काहीही उपयोग होणार नाही. मी काही चमत्कार करून दाखवणारी व्यक्ती नाही की छू केलं की लगेच काहीतरी दिसेल असं काही नाही. जे तुम्हाला अनुभवाला येईल ते तुमच्या योग्यतेप्रमाणे येईल. असे पुष्कळ लोक आहेत की मी त्यांना दयेनं जवळ केलेलं आहे. त्यात बाकी काही नसलं तरी दृढभाव असतो. त्यांना कदाचित ज्ञान नसेल, त्यांना कदाचित आपण काय करतो हे समजत नसेल, पण भाव मात्र त्यांचा त्या चरणापाशी असतो. अशा लोकांना जवळ करणं हे आमचं कामच आहे. पण तुमच्यासारखी जी अतिसुज्ञ माणसं आहेत, प्रमाणाच्या बाहेर एकदा सुज्ञता गेली की वागणंही प्रमाणाच्या बाहेर चांगलं असावं लागतं. हल्ली जी सुज्ञ माणसं असतात ती मोठ्याने हसत नाहीत, मोठ्याने बोलत नाहीत, विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देत नाहीत. आपण बोलावं तर तिसरंच उत्तर देतात. कदाचित हा जास्त सुज्ञपणा आल्यामुळे सुद्धा होत असेल. पण जर विचार केला तर आपल्याला जास्तीत जास्त कसा संपर्क साधता येईल, जवळीक कशी आपल्याला मिळेल, मी तरी व्यक्ती तुमच्या जीवनात आधार देणारी आहे.
तुम्हाला माझ्यात सामील करून घेणारी ही व्यक्ती आहे. ही परंपराच अशा पद्धतीची आहे की या परंपरेशी जास्तीत जास्त आपल्याला कसा संबंध ठेवता येईल. मी तुमच्यावर रागवतो की नाही रागवतो, तुमच्यावर चिडतो की नाही चिडतो याचा तुम्हाला विचार करायचं काहीच कारण नाही. काही लोकांच्या अशा कल्पना असतात की आपण गेल्यावर मी एकदम हसावं, या या म्हणावं, बरं झालं तुम्ही आलात, मला फार आनंद झाला, अशी कल्पना करावी. तुम्हाला पाहून मी गंभीर झालो तरी तो आनंदच आहे. तुम्हाला पाहून हसणे, प्रत्येकाकडे पाहून जरा हसायचं ठरवलं तर एक डॉक्टर मला कायम आश्रमात ठेवायला लागेल. अहो, सकाळी तोंड दुखतं, दुपारी काय होईल याचा भरोसा नाही, तेव्हा काही कोणी विचारू नका. मी जरी बोलताना विनोदाने बोलत असलो तरी तुम्हाला काही म्हणत नाही. एकदा ती मूर्ती आपण आपल्या डोळ्यांनी पाहिली की मला पाहून तुम्हाला किती आनंद झाला हे पाहण्याचा माझा दृष्टिकोन असतो. आणि तुमचा दृष्टिकोन असा आहे की आपल्यासारखी प्रसन्न मूर्ती यांच्यासमोर गेल्यावर आपल्याला पाहून यांना किती आनंद झालाय. तेव्हा तुमची प्रसन्नता तुमच्याजवळ ठेवा आणि मला पाहून तुम्हाला किती आनंद झालाय हे मला दिसू द्या. स्वाभाविक आहे माझी ही भावना असणं. काही वेळा काय होतं की मला पाहून येणारे भलतेच गंभीर होतात. तुम्हाला सांगतो, त्यांना असं वाटतं की मला हे विचारतील की मला न सांगता हे कसे आले, पत्र न टाकता कसे आले, फोन न करता कसे आले. तुमचं घर आहे, तुम्ही तुमच्या घरी येणं याला मला जाब विचारायचं कारण काही नाही. पण मी तुमच्याकडे पाहून हसलं पाहिजे, तुमचं स्वागत केलं पाहिजे अशी कल्पना न करता जास्तीत जास्त जवळीक कशी मिळेल, आपल्यावर अधिक प्रेम कसे उत्पन्न होईल, आपल्याबद्दल यांच्या मनात जिव्हाळा कसा उत्पन्न होईल असं तुम्ही लोक वागत जा. असं जर तुम्ही वागत गेलात तर मला होणारा त्रास बराच कमी होईल. आजकाल अशी परिस्थिती, कोणीही नगरला आलं म्हणजे तुम्हीच येता असं नाही. ठिकठिकाणाहून लोक आले की ते आधी माझ्याकडे न पाहता इकडे तिकडे कुठेतरी पाहून खाली बसतात. मी विचारलं, का रे बाबा इकडे तिकडे पाहत होतास? तर म्हणतात, काही नाही. अरे तू मला पाहायला आलास की भिंती पाहायला आलास? त्याच्या मनात अशी एक शंका असते की रागावतील मला का, तर मला न सांगता आला. तसं मुळीच नाही. गंगा मिळाली गंगेला असं आपलं जीवन पाहिजे. आपणही पवित्र असलं पाहिजे, आपले विचारही पवित्र असले पाहिजेत आणि अधिक पवित्र विचारांशी आपण संबंध ठेवून त्या गुरुदर्शनासाठी आपण गेलं पाहिजे. हे सर्वांनी लक्षात ठेवा. मी मधल्या काळात आशीर्वाद दिला नव्हता म्हणून आज मोठा दिला. आता बहुतेक वर्षभर पचायला हरकत नाही.
आणि पुढच्या वर्षी मी जर आलोच तर आनंद मानाच, नाही आलो तरी आनंद माना. मी काही तुमच्यावर रागवून येणं बंद करणार असं मुळीच नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या भक्तांनी पाद्यपूजा केली आहे, ज्यांच्या घरी मी प्रत्यक्ष जाऊन आलो आहे, त्यांच्या घरीही पाद्यपूजा झाली आहे. त्यांनी मी अतिशय प्रसन्न झालो आहे. तुमचा एकंदर भक्तिभाव पाहून, तुमचं वागणं पाहून मला सगळ्याचा आनंद मिळालेला आहे. आज उपाध्याय म्हणाले, आम्हाला काहीतरी दोन शब्द सांगा. मी म्हणालो, आज संध्याकाळी सत्संगाची बैठक आहे, त्यावेळेला काय तुमच्याशी बोलायचं ते बोलून घेतो. हा सगळ्यांना आनंद देत आहे, सगळ्यांच्या पाठीमागे कायम उभा आहे. मी माझ्या गुरूंच्या शक्तीनुसार सर्व गोष्टी करतो. मला काही तशी भक्ती नाही. माझी अवस्था पाहिली तर गोळेसाहेब सांगत असतात, इथे खड्डा आहे, इथे पायरी आहे, इथे लोखंड आहे, असं चढतानाही सांगतात आणि उतरतानाही सांगतात. अशा माणसाला काय शक्ती असणार तुम्ही सांगा. ते सांगतात हे चुकीचं असं नाही, त्यांच्या ते लक्षात आलंय की यांची शारीरिक क्षमता काही नाही. बरोबर आहे. मी सर्व गोष्टी अनन्यभावे तुमच्याजवळ सांगेन. आताही तुम्हाला इथे तो साक्षी आहे. माझ्या जीवनाचा अनुभव असा आहे की मी कुठेही असलो तरी तो सर्वही साक्षी असतो. असे आम्ही लोक म्हणजे कुठे कोण केव्हा भेटेल याचा भरवसा नसतो. त्याला सांगतो, मी तुझ्या पाठीशी आहे, तू काळजी करू नकोस. मी आता कोण पाठीशी उभा राहणार, तो साक्षी असतो म्हणून उभा राहतो आणि मी आता दिलेले वचन खरं होईल. तुम्हा लोकांची भक्ती कुठेही त्यात अंतर पडू देऊ नका. अतिशय पवित्रपणे जेवढी सेवा करता येईल तेवढी करा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादानंतर पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.